टेलर्स वेलफेअर असोसिएशन महाराष्ट्र राज्य आपल्यासाठी घेऊन येत आहे इंडिया फर्स्ट टेलर्स एक्सपो एकवीस बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस सांगलीमध्ये होतोय भारतातील पहिला टेलर्स एक्सपो दोन हजार चोवीस भारतामध्ये प्रथमच भव्य टेलर प्रदर्शन एक्सपो ज्यामध्ये असणार आहेत नामांकित कापड कंपन्यांचे स्टॉल आधुनिक टेलरिंग मशिनरी ऑटोमॅटिक कटिंग मशीन एम्ब्रॉयडरी मशीन टेलर व कापड यासाठी सॉफ्टवेअर टेलरिंग मटेरियल व इतरही असे आपल्या व्यवसायासाठी उपयुक्त असे अनेक प्रकारचे स्टॉल आहेत भव्य फॅशन शो व सोबतच नामांकित मास्टर द्वारा सेमिनार फॅशन कॉलेजच्या प्राध्यापकांकडून मार्गदर्शन टेलर व्यवसायातील माहिती व तंत्रज्ञान एकाच छताखाली तीन दिवसांचे भरगच कार्यक्रम नक्कीच भेट द्या आमचा पत्ता राजवती ग्राउंड नेमनाथ नगर विश्रामबाग सांगली चारशे सोळा चारशे सोळा संपर्क नव्याण्णव तेवीस पासष्ट सत्तर चाळीस